सदहेतून केलेलं कार्य प्रतिष्ठा निर्माण करतं, सुरेश खाडे यांचं प्रतिपादन. घनश्याम कुंभार यांना समाजरत्न पुरस्कारानं गौरव. समाजामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगलं काम करण्याची फार मोठी संधी आहे. या संधीचा फायदा घेऊन जे चांगलं काम करतात व त्यांचा समाजासाठी उपयोग होतो, यामुळे समाजामध्ये सकारात्मक व चांगले परिणाम होतात. अशा सदहेतून केलेलं काम प्रतिष्ठा मिळवून देतं, असे गौरवोद्गार सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांनी काढले. सांगली येथे प्रतिष्ठा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी विविध क्षेत्रांमध्ये काम केलेल्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तानाजीराजे जाधव यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. यावेळी माजी खासदार संजय काका पाटील, मनोहर सारडा, रावसाहेब पाटील यांची भाषणं झाली. जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे व उल्हास चिपरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विद्या जाधव, प्रतिष्ठा जाधव, ॲडव्होकेट प्रसाद साळुंखे, योगेश रोकडे, किरण कुंभार यांनी संयोजन केलं. बहनजी वैशाली पाटील यांनी सूत्रसंचालन केलं.